ग्रामीण महाराष्ट्रातील पत्रकारांच्या सर्व मागण्या रास्त आहेत, त्या मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नक्की पोहोचवीन. भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांनी सतरा रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास उंब्रज येथील पत्रकार संवाद कार्यक्रमास उपस्थित राहून हे ठोस आश्वासन दिले. पत्रकार संवाद यात्रेतर्फे उंब्रज येथे पत्रकार संवाद कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी संवाद यात्रेची वाटचाल व राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे यांनी समारोपाच्या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमात संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष प्रवीण कांबळे, आरोग्य सेलचे प्रमुख डॉक्टर अमित खाडे, महेशकुमार जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, कमलाकर पाटील, विशाल भोसले, विलासराव आटोळे, वैशाली मांढरे व मान्यवर उपस्थित होते.
पत्रकार बंधूंची आंतरिक तळमळ, त्यांच्या मागण्या, त्यांच्या इच्छा या सगळ्या संघटित करून प्रत्येक या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे साहेबांनी गेली वीस दिवस संवाद यात्रा सुरू केली. आज आपल्या सातारा जिल्ह्यातील उंब्रज या ऐतिहासिक नगरामध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी सातारा जिल्ह्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्यानं, पदस्पर्शानं पुनीत झालेल्या मातीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेले शहीदांची भूमी आहे आणि लढवय्या सैनिकांची भूमी. आमचे पत्रकार सुद्धा या ठिकाणी लढवय्ये आहे. आणि तुम्ही आपल्या संबोधनामध्ये पत्रकारांच्या मनातले जे प्रश्न घेऊन लढताय ते खरोखर स्तुत्य आहे. आम्ही बघतो आमच्या पत्रकार बंधूंची अवस्था, आम्ही बघतो आमच्या पत्रकार बंधूंची विवंचना. आमचे पत्रकार बंधू आयुष्य घालवतात त्या पत्रकारितेमध्ये आणि शेवटचा रिझल्ट त्याला काहीच नाही.
काही सिक्युरिटी नाही. मरमर मारायचं, पळायचं, बातम्या गोळा करायच्या, दैनिकात छापायच्या आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला पत्र फक्त एकच उपमा, हा पत्रकार म्हणून चांगला पत्रकार होता. परंतु शेवटी नुसत्या शब्द सुमनानं काही चालत नाही. त्यासाठी शासनाचा काही हातभार असावा लागतो. आणि जर ही लोकशाहीचा चौथा स्तंभ असेल, न्यायव्यवस्था, राजकीय व्यवस्था, पत्रकारिता आपण म्हणतो, तर पत्रकारितेच्या माझ्या सगळ्या बांधवांना या ठिकाणी कायद्याच्या चौकटीमध्ये आधार मिळाला पाहिजे. आणि आम्हाला याची पूर्ण जाणीव आहे. मी तुमच्या सगळ्या मागण्या वाचून काढल्या या ठिकाणी आणि या सगळ्या मागण्या रास्त आहेत. तुम्ही सुरुवातच केली दीक्षाभूमीपासून. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, त्यांच्या विचारापासून प्रेरित होऊन तुम्ही तुमची संवाद यात्रा सुरू केली. हेच खरं तर तुमचं अर्ध्या लढाईचं सत्य आहे किंवा यश आहे. आणि मला खात्री आहे मुंडे साहेब, कुठलाही सामाजिक घटक त्याच राजकीय न्यायव्यवस्थेकडे मागणी करतो ज्याच्याकडे द्यायची दानत आहे. महायुतीचं सरकार आलंय, अडीच वर्ष झाले, अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होत, त्याच्या अगोदर युतीचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये जेवढे मोर्चे निघाले तेवढे कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या काळात निघाले नाहीये. आणि त्या सगळ्या मोर्चांना समाधानी करायचं काम त्यावेळीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं होतं. अडीच वर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. कधीतरी पत्रकारांनी मनाला प्रश्न विचारला पाहिजे की त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये किती मोर्चे निघाले, किती मागण्या निघाल्या. निघाल्या का अंगणवाडी सेविकांच्या कधी मोर्चा? निघाला का कधी कॉम्प्युटर ऑपरेटरांचा मोर्चा? निघाला का कधी आशा सेविकांचा मोर्चा? निघाला कधी पोलीस पाटलांचा मोर्चा? नाही निघाला. कधी पत्रकारांचा पण संवाद यात्रा नाही निघाली. का नाही निघाली? कारण त्यांच्याकडे देण्याची दानत आणि आताच असणार राज्य सरकार हे दातृत्व आहे. मला खात्री आहे मुंडे साहेब का तुमच्या संवाद यात्रेला शंभर टक्के यश येणार आणि तुमच्या मागण्या काही प्रमाणात शंभर टक्के सरकार मान्य. जरूर आम्ही फडणवीस साहेबांच्या जवळचे कार्यकर्ते आहोत आणि तुमच्या मागण्यांची शंभर टक्के वकिली आम्ही त्यांच्याकडे करू. तुम्ही फक्त आता हे काय पॉम्पलेट आहे तुमच्या लेटर पॅडवर, आम्हाला एक तुमच्या मागण्यांचं निवेदन प्रवीणकडे द्या. आम्ही अठरा तारखेला फडणवीस साहेब आहेत त्यांच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवायचं काम, त्याचा फोटो प्रवीण काढून तुमच्याकडे पोहोचवायचं काम आम्ही जरूर करू. पण एक आहे, पत्रकारिता करत असताना खरोखर आज शोध पत्रकारितेची गरज आहे. पेड पत्रकारितेपेक्षा शोध पत्रकारिता, ज्या शोध पत्रकारितेनं या देशावर दीडशे वर्ष राज्य असणार कधीही त्या देशाच्या सत्तेचा सूर्य मावळला नाही, अशा इंग्रजाची सत्ता उलटून टाकायचं काम त्यावेळेच्या शोध पत्रकारितेत होतं, निर्भीड पत्रकारिता. मला थोडी खंत आहे की ते कुठंतरी आपण कमी पडतोय. आज धैर्यशील कदम या ठिकाणी आले म्हणून त्यांचं चांगलं लिहायचं हे न करता समाजाचे काय प्रश्न आहे. आज मुंडे साहेबांनी सांगितलं की सगळ्यात जास्त विश्वास पत्रकारांच्यावर, गटार तुंबलं पब्लिक पत्रकाराकडे जात, पोलिसांनी अन्याय केला पब्लिक पत्रकारांच्याकडे जात, पुढाऱ्यांना अन्याय केला पब्लिक पत्रकारांच्याकडे जात. तुम्ही छापलेला बातमीला न्याय सगळ्यांना द्यावाच लागतो, म्हणून तुमचं कार्य हे इतर कुठल्याही व्यक्तीपेक्षा खूप मोठा, आणि म्हणून तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि मला खूप आनंद आहे की तुमच्या या मानसिक इच्छा आहे, आंतरिक इच्छा आहे, त्याला वाचा फोडायचं काम आज मुंडे साहेबांनी केलेलं आहे. वीस जिल्ह्याचा दौरा झाला, जवळजवळ एकशे वीस तालुक्यातनं ते जाऊन आलेले, आणि असं काम निस्वार्थपणे कुणीही करणार नाही. आपल्या या सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकार बांधवांनी सुद्धा त्यांच्या पाठीमागं तुमची जी काही छोटी मोठी ताकद असेल ती ताकदीनं उभी करणं गरजेचं आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून, या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा नेता म्हणून, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक भूमीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.